बौद्ध तरुणाला निर्वस्त्र करून मारहाण, आरोपीवर मोक्का व MPDA अंतर्गत कारवाईची मागणी. गाय चोरीच्या संशयावरून रोहन पैठणकर या बौद्ध तरुणाला निर्वस्त्र करून जातीची विचारणा करून बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेविरोधात वंचित बहुजन युवक आघाडी, महिला आघाडी व बौद्ध महासभेने गृहमंत्री व तहसीलदार शेगाव यांच्याकडे निवेदन दिले असून आरोपी रोहित पगारिया, बबलू गुजरीवाल व प्रशांत संगोले यांच्यावर ॲट्रॉसिटी मोक्का व MPDA अंतर्गत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. आरोपी अद्याप फरार असून त्यांना तत्काळ अटक न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
जय भीम, जय संविधान. 4 दिवस अगोदर खामगावमध्ये जे प्रकार घडला, रोहन पैठणकर या नामक युवकाला 3 गुंड्यांनी उचलून त्याचं अपहरण केला आणि त्याला विचारपूस केली, तू का मुस्लिम आहे का, त्याचा तुझा लिंक दाखव. त्याचा लिंक दाखवल्यानंतर त्याला मारहाण केली. त्याच्यावर अकोलामध्ये आता सध्या ट्रीटमेंट सुरू आहे. 4 दिवस झाले त्या रोहन पैठणकरला न्याय मिळालेला नाही. आता आम्हाला याचा संशय आलेला आहे, अनधिकृत जे गोरक्षक आहे यांना प्रशासनाने यांना लायसन्स दिलेला आहे. तुम्ही कोणाचाही लिंक तपासा किंवा कोणालाही मारा, कोणाला मारहाण करा, गुंडागिरी करा, असा आम्हाला प्रशासनावर आता आम्हाला जाब विचारायचा आहे. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या वतीने, तालुक्याच्या वतीने व जिल्ह्याच्या वतीने पूर्ण बुलढाण्याभर निवेदन देत आहोत, आंदोलन करत आहोत. रोहन पैठणकर यांना 50 लाख रुपयाची आर्थिक मदत शासनाकडून मिळाली पाहिजे आणि त्याच्या घरी त्याच्या घरच्या एका जणांना नोकरी मिळाली पाहिजे, हे आमची वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या मागणी आहे.
4 दिवसापूर्वी खामगाव शहरात ज्या बौद्ध युवकाला जातीवादी गावगुंडांनी जातीय भावनेतून प्रेरित होऊन मारहाण केली, त्या मारहाणीचा तिथं स्थानिक शहर पोलीस स्टेशनला गुन्हा तर दाखल झालाच, परंतु अद्यापही त्या गुन्हेगारांना अटक का होत नाही आहे, यामागे नेमकं काय आहे? आणि त्याचप्रमाणे स्थानिक आमदार असोत किंवा खासदार असोत यांनी अजूनही पीडित कुटुंबाला भेट दिलेली नाही. माझं यांना एकच म्हणणं आहे की आपण संबंधित एका एका वर्गाचेच आमदार किंवा खासदार आहेत की संपूर्ण जनतेचे आमदार खासदार आहेत का? यातही तुमची जातीवादी मानसिकता दिसून येते. अद्यापपर्यंत स्थानिक आमदार आणि आपल्या खासदाराने स्थानिक पीडित कुटुंबाला भेट दिली नाही, तर आम्ही त्यांनाही जाब विचारतो की तुमच्या कानी हा अजून काय घटना आलेली नाही का? पोलीस प्रशासनाला तुम्ही स्वतः जातीनं लक्ष घालून यातील संबंधित जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी आणि या आरोपीला जर अजूनही लवकरात लवकर अटक झाली नाही तर याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात.
या ठिकाणी 4 दिवसा अगोदर रोहन पैठणकर नावाच्या एका बौद्ध युवकाला या मनुवादी सडक्या बुद्धीच्या विकृत मानसिकता असलेल्या रोहित पगारिया तसेच गब्बू गुजरवाल आणि प्रशांत संगोले या तीन मानसिक विकृतीच्या युवकांनी बौद्ध समाजाच्या रोहन पैठणकर याला बेदम मारहाण करून त्याला एक अमानुषपणे अशा मारहाण केली आहे. परंतु अद्यापपर्यंत या पोलीस प्रशासनाने या आरोपींना अटक केली नाही आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटीसारख्या गंभीर गुन्हे असताना सुद्धा दोन आरोपींना या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं अरेस्ट करून त्यांना या ठिकाणी पुन्हा सोडण्यात आलं. आमचं या पोलीस प्रशासनाला आणि शासनाला अशी एक या ठिकाणी आव्हान आहे, विनंती आहे की आपण तात्काळ यांना अटक करून यांच्यावरती MPDA आणि मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अन्यथा या प्रकरणाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वळण मिळेल.
भूमीत आपण राहतो, ज्या मातेने शिवाजी सारख्या महान सुपुत्रास जन्म दिला, त्या शिवाजी महाराजांनी या देशात इतिहास घडविला, अशा थोर मातेस माझा प्रणाम. ही भूमी महान संत चोखामेळांची आहे, ज्यांचा जन्म दलित परिवारात झाला. ही भूमी बंधुभावाचा संदेश देणाऱ्या गजानन महाराजांची आहे. येथे सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात. अशा या पुरोगामी फुले शाहू शिवाजी महाराजांच्या, बाबासाहेबांच्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, ज्योतिबाच्या महाराष्ट्रामध्ये 2 दिवसापूर्वी आपल्या खामगाव शहरामध्ये जो प्रकार घडला, अत्यंत निंदनीय असा प्रकार त्या खामगाव शहरामध्ये घडला. रोहित पैठणकर आपलं कामधंदा आटपून रात्री 11च्या दरम्यान घरी जात असताना खामगाव शहरातील एकूण 3 गावगुंडांनी त्याला गायीच्या चोरीच्या आरोपाखाली संशयित पकडून त्या 3 आरोपींनी त्याचा जात धर्म विचारून त्याला बेदम अशी मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्याच्या नाकाची हाड मोडलं, त्याचा एक डोळा निकामी झाला. अशा त्याची जात विचारण्यात आली, त्याचा धर्म विचारण्यात आला. अशा त्या 3 गावगुंडांनी त्याच्यामध्ये रोहित पगारिया, गब्बू गुजरीवाल, प्रशांत संगेला या तिन्ही गावगुंडांनी त्याला मरेपर्यंत अशी मारहाण केली. अशा या गावगुंडांना सरकार पाठीशी घालत आहे. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की आपण तात्काळ त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, परंतु त्याच्यावर कारवाई केल्या गेली नाही. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. जात धर्म विचारून या पुरोगामी महाराष्ट्राला या ठिकाणी अशा निर्दयी अशा गावगुंडावर कारवाई झालीच पाहिजे. या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही शेगाव तालुका युवक आघाडीच्या वतीनं, शेगाव शहराच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी विनंती करतो आहे की या तिन्ही गावगुंडांना यांच्यावर मोक्का लावून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे व ज्या रोहन पैठणकरला या ठिकाणी या गावगुंडांनी मारहाण करून त्याचा वडील नाही, त्याचा उदरनिर्वाह त्याच्यावर अवलंबून आहे, त्याला त्या ठिकाणी शासनाच्या वतीने 50 लाखाची मदत देण्यात यावी व त्याच्या आईला तिथं नोकरी देण्यात यावी, ही आमच्या तमाम वंचित बहुजन आघाडीच्या या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि पोलीस प्रशासनांनी त्या ठाणेदार साहेबांनी सुद्धा या प्रकरणावर दुर्लक्ष केलं, त्या ठाणेदार साहेबांना सुद्धा या ठिकाणी निलंबित करण्यात यावं, अशी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या शेगाव युवक आघाडीच्या वतीनं, शहराच्या वतीनं या ठिकाणी विनम्र निवेदन आणि विनंती करतो आहोत. वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. रोहन पैठणकरला न्याय मिळालाच पाहिजे. गाव गुंडांना तिथं शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. न्याय
मिळालाच पाहिजे.
रोहित पैठणकरला न्याय
मिळालाच पाहिजे.
मारेकरी गावगुंडांना त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षा बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. खामगावातील जातीवादी आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. जातीवादी आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस तुम राजीनामा दो. गृहमंत्री तुम राजीनामा दो.
पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रोहन पैठणकरला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
त्या गावगुंडांना शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गावगुंडांना त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा निषेध असो, निषेध असो,
सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अरे राजीनामा दो, राजीनामा दो.
देवेंद्र फडणवीस राजीनामा देव.
अरे राजीनामा दो, राजीनामा दो.
देवा राजीनामा देव.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेबांचा.
वंचित बहुजन आघाडीचा.
साहेब, आपली वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या व सर्व तालुक्याच्या वतीनं आमचे तुम्हाला निवेदन आहे की आरोग्य गृहमंत्री, आपले जे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहे, यांच्याकडे हा पत्र आमचा पाठवा आणि ते रोहन पैठणकर यांना न्याय द्यावा अशी आपल्याकडून विनंती आहे.
फिर आम्ही आजच पाठवतो.
तेथीलच तीन गावगुंडांनी गायीच्या चोरीच्या संशयावरून त्या निरपराध व्यक्तीला रोहनकरला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली आणि त्याचा जात आणि धर्म त्या ठिकाणी विचारण्यात आला. अमानुषपणे त्याला मारहाण करण्यात आली आणि त्या कुठल्याही गुन्ह्यात त्याच्यावर म्हणजे असा नसताना सुद्धा अमानुषपणे जो काही त्याच्यावर अन्याय झाला ही खरोखरच निंदनीय बाब आहे. असा अनुचित प्रकार किंवा कोणावर असा अन्याय त्याच्यावर झाला नाही पाहिजे. आमची कळकळीची वंचित बहुजन आघाडी विनंती आहे की त्या रोहन पैठणकरला न्याय मिळालाच पाहिजे आणि ते तीन गावगुंड आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पोलीस प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी कमी पडत आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली नाही तरी आमची अशी मागणी आहे की तेथील जे ठाणेदार आहेत त्यांना या ठिकाणी निलंबित करण्यात यावे आणि जो झालेला प्रकार आहे हा निंदनीय असून आपल्या महाराष्ट्र पोलीस व आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊच्या या जिल्ह्यामध्ये आपण सर्व राहतो, बंधू भावाने राहतो, अशा या गावगुंडांना वेळीच जर आपण त्या ठिकाणी पायबंदी लावली तर निश्चितपणे आपण सर्व या ठिकाणी जो आपला महाराष्ट्र आहे सुजलाम सुफलाम आपण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहू शकू. तरी वेळीच आमची अशी विनंती आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, मोका लावला गेला पाहिजे, त्यांना तडीपार करण्यात यावं आणि रोहन पैठणकरला न्याय देण्यात यावा. त्याला 50 लाख, कारण त्याचा त्या ठिकाणी एक डोळा निकामी केलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर त्याला नाकाचा हात सुद्धा मोडालेला आहे आणि त्याच्यावरच त्याचे वडील बाहेर आहे आणि त्याच्यावरच त्याच्या त्या परिवाराचं गुजरण होतं. असा करता करता पुरुष या मध्ये हे केल्यामुळे त्याला शासनाच्या वतीने 50 लाख रुपये मदत देण्यात यावी व त्याच्या परिवारातील एका सदस्याला नोकरी देण्यात यावी, ही आमची मागणी.